आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांचेकडून पूरग्रस्त छावणीची पाहणी. इचलकरंजी येथे पंचगंगा नदी पुराच्या पाण्याने इशारा पातळी ओलांडली असून पुराचे पाणी नागरी वस्तीमध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. शहरातील शेळकेमळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिर परिसर या ठिकाणी नागरिक वस्तीमध्ये पुराचे पाणी येत असल्याने या ठिकाणच्या नागरिकांना महानगरपालिका प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पूरग्रस्त छावणीमध्ये स्थलांतरित होण्याच्या सूचना काल आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिलेल्या होत्या. सदर सूचनेनुसार काल सायंकाळपासून शेळकेमळा या परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेच्या वतीने सुरू केलेल्या श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह येथील पूरग्रस्त छावणीमध्ये स्थलांतरित होण्यास सुरुवात केली होती. कालपासून या छावणीत सेहेचाळीस कुटुंबातील एकशे चौऱ्याण्णव नागरिक आणि त्रेसष्ट पशुधन जनावरे स्थलांतरित झालेली आहेत. या ठिकाणी झालेल्या नागरिकांची महानगरपालिका प्रशासनाकडून उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदर नागरिकांना सामाजिक संस्थांच्या सहकार्याने सर्व सुविधा पुरवण्यात येत आहेत. आज शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी या छावणीस आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्यासमवेत भेट देऊन नागरिकांशी संवाद साधताना घाबरून जाऊ नका, महानगरपालिका प्रशासन आपल्या पाठीशी आहे असा दिलासा दिला. यानंतर आयुक्त यांनी पंचगंगा नदी परिसर, शेळकेमळा, मुजावरपट्टी, जुना चंदूर रोड, बौद्धविहार परिसर, बी पीबा पाटील मळा, टाकोडे रोड या ठिकाणी निर्माण असलेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करून सर्व अधिकारी कर्मचारी यांना सतर्क बाळगण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक आयुक्त केतन गुज्जर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त सगेवार, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संजय कांबळे, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, विजयी पाटील, महादेव मिसाळ आणि विनोद जाधव यांचेसह अग्निशमन आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.